नमस्कार, मी ashwini sapkal आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. रविवार म्हटलं की काहीतरी नॉनव्हेज हवंच असतं. तर चिकन आणि मटन सोडलं तर काय ऑप्शन असतो, तर अंडा करी. तर मी अशी छान अशी अंडा करी तयार केली होती. एकसंध असं छान असं कालवण मिळून आलं होतं. आणि माझ्यासाठी जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी ही अशी सांडग्याची भाजी. अंडा करी असली किंवा चिकन असलं तरीसुद्धा सुकी भाजी ही खाणाऱ्यांना हवीच असते. म्हणून दोन्ही प्रकारच्या रसा भाजी आणि सुकी भाजी अशी मी तयार केली होती. माझ्यासाठी सांडग्याची रस्सा भाजी आणि नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी अंडा करी असा हा काहीसा रविवारचा मेनू होता. तर आता अंडी आणि बटाटे कुकरला 2 ते 3 शिट्ट्यांवरती छान असे उकडून घेतले आणि इथे वाटण तयार करून घेतलेलं आहे. वाटणामध्ये सुकं खोबरं, सफेद तीळ, कांदा, त्याचप्रमाणे टोमॅटो, आलं, लसूण आणि कोथिंबीर असं घालून छान असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. वाटण करायच्या आधी हा मसाला पूर्णपणे असा भाजून घेतलेला होता आणि नंतर त्याचं पाणी घालून असं वाटण तयार करून घेतलं होतं. तर इथे बटाटे आणि अंडी उकडलेली जी आहेत ती सोलून घेतली. आता अंड्याचं कालवण करत असताना अंडी उकडली की त्यांना अशा 2 चिरा द्यायच्या. सुरीने अशा वरच्या निमुळत्या भागावरती अशा 2 चिरा द्यायच्या, जेणेकरून मसाल्याचा संपूर्ण हा रस्सा आहे तो आतमध्ये उतरला जातो आणि आतसुद्धा छान अशी याला चव येते. तर बटाटे उकडलेले आहेत, तर 2 बटाटे मी इथे वापरते. तर बटाटे हातानेच असे कुस्करून घेतले, जेणेकरून रस्सा आपला छान असा एकसंध होईल, मिळून येईल. तर इथे कढई गरम केली, त्यामध्ये लागेल इतपत तेल घालून घेतलं. 2 ते 3 तमालपत्र, मोहरी, जिरं, लाल तिखट आणि हा वाटून घेतलेलं वाटण इथे घालून घेतलेलं आहे. हळद, गरम मसाला, त्याचप्रमाणे लागेल इतपत कांदा लसूण मसाला आणि चवीपुरतं मीठ घालून छान असा हा मसाला परतून घेतला आणि यामध्ये उकडलेली अंडी, त्याचप्रमाणे कुस्करून घेतलेला बटाटा हे सर्व घालून एकत्रितपणे छान असा हा मसाला मी परतून घेतला. थोडं पाणी घालून मसाला हा छान शिजवून घेतला, कारण की उकडलेली अंडी आहेत ते लगेच खाली असे तळाला कढईला चिकटले जातात, म्हणून थोडं पाणी घालून हा मसाला शिजवून घ्यायचा. 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफ काढून घेतली आणि यामध्ये गरम पाणी घालून हा रस्सा उकळायला ठेवून घेतला. आता आपण करणार आहोत सांडग्याची भाजी. तर मी नॉनव्हेज खात नाही, तर माझ्यासाठी मी ही सांडग्याची भाजी तयार केली. आणि असंही जे नॉनव्हेज खातात त्यांनासुद्धा सुकी भाजी हवीच असते, म्हणून जास्तीच्या प्रमाणामध्ये मी अशी भाजी तयार करून घेते. तर सांडग्याची भाजी करत असताना यातलंच मी थोडं वाटण ठेवलं होतं आणि कांदा भरपूर असा लागणारा होता तो चिरून घेतला. सांडग्याची भाजी करत असताना कांदा भरपूर घालायचा, त्यामुळे छान अशी भाजी चविष्ट तयार होते. तर 2 चमचे मी इथे हे वाटण ठेवून घेतलेलं होतं, ते सुद्धा मी इथे भांड्यातून काढून घेतलं आणि इथेच फोडणीच्या भांड्यामध्ये ठेवून घेतलं. आता इथे गरम असा भात तयार आहे. तर सुरुवातीला तव्यामध्ये तेल घालून सांडगे असे भाजून घ्यायचे. सांडगे छान भाजून घेतले की खमंग चव अशी ह्या सांडग्यांची तयार होते. आता हे काढून घ्यायचे आणि यामध्येच आपण फोडणी घालणार आहोत. तर आता हे सांडगे गरम पाण्यामध्ये भिजत घालते, कारण की खूप कडक असतात, वाळवलेले असतात, त्यामुळे कडक होतात. मग हे आधी भिजत घातले की पटकन शिजले जातात. तर फोडणी घालून घेऊया. 2 पळ्या तेल घालून यामध्ये जिरं, मोहरी आणि कांदा घालून छान असा कांदा परतून घेतला. कांदा छान असा परतून घ्यायचा तांबूस रंगावरती. इथे आपण टोमॅटो घालणार नाही, कारण की वाटणामध्येच टोमॅटो घातला होता. आता सुके मसाले घालून घेऊया. यामध्ये हळद, लाल तिखट आणि हे 2 चमचे असं वाटण ठेवलं होतं ते सुद्धा वाटण इथे मी घालून घेतलं. कांदा लसूण मसाला घालते आणि चवीपुरतं मीठ घालते. तर सांडग्यांमध्ये सुद्धा मीठ तिखट असतं, त्यामुळे थोडंसं बेतानेच असं तिखट मीठ घालून घेतलं. आता ह्यातलं पाणी संपूर्ण काढून घेतले का भांड्यामध्ये, ते पाणी नंतर आपण यामध्ये घालणार आहोत. पण हे सांडगे आधी सुरुवातीला परतून घ्यायचे आपण तेलामध्ये, मसाल्यामध्ये. ह्या छान असं मसाल्याचं कोटिंग याला येतं. एकसारखं ढवळून छान असं हे मिक्स करून घ्यायचे. सांडगे आणि कांद्याचा जो मसाला आहे तो परतून घ्यायचा यामध्ये. सांडगे करताना सांडगे नेहमी सुरुवातीला तेलामध्ये भाजून घ्यायचे आणि गरम पाण्यात भिजत घालायचे, यामुळे या वड्या लवकर शिजतात. आता हे जे सांडगे आपण भिजत घातलेलं तेच पाणी जे गरम पाणी होतं ते मी इथे घालून घेते. थोडं जास्तीचं पाणी ठेवायचं, कारण की जसजसं सांडगे शिजत जातील तसतसं यातलं पाणी आटत जाईल. पहा, छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालू शकतो. कोथिंबीर घालायची आणि छान अशी आपली भाजी चविष्ट तयार होते. तर इथे मी चपात्यासुद्धा करून घेतल्या. संपूर्ण स्वयंपाक हा आपला झटपट असा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्हाला कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील किंवा कोणता स्वयंपाक पाहायला माझा आवडेल ते मला कमेंटमध्ये सांगा.
चला, चपात्याही तयार झालेल्या आहेत. वेळ झालेली आहे जेवणाची, तर ताट वाढून घेऊया. आज काही नैवेद्य दाखवायचा नव्हता. नैवेद्यासाठी मी फळांचाच नैवेद्य दाखवला. नॉनव्हेज असेल तेव्हा मी नाही दाखवत, फळांचा किंवा दूध साखरेचाच नैवेद्य देवाला दाखवते. असा हा जेवणाचा मेनू होता. छान असं हे अंडा करी म्हणजे रस्सा तयार झालेला होता. सांडग्याची भाजीसुद्धा छान अशी चविष्ट झालेली होती. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.